जारांगेंनी लोकसभेत जावं. सर्किट हाऊस येथे पत्रकार परिषदेत वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा आंबेडकरांची माहिती. मराठा आरक्षणासाठी लढा उभारणारे मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबई येथे होणाऱ्या आंदोलनाला पाठिंबा देत जरांगे पाटील यांनी लोकसभेच्या निवडणुकीत उतरावे असे आवाहन वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केलं आहे. जरांगे पाटील सोबत सुरू असलेली बच्चू कडू यांची बोलणी फिसकटलेली आहे, अशी टीका प्रकाश आंबेडकरांनी केली. वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे आज दिनांक 19 जानेवारी 2024 रोजी दुपारी 12 वाजता अकोल्यातील शासकीय विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी बोलताना आंबेडकर म्हणाले, मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाकडे सरकार वेळ काढू भूमिका काढत आहे. सरकारला निवडणुकीची प्रतीक्षा आहे. एकेकाळी निवडणूक आली की हा प्रश्न मागे पडणार आहे. त्यामुळे जरांगे पाटील यांना आमचं म्हणणं आहे की त्यांनी लोकसभा निवडणुकीत उतरावं. निवडणूक आल्यानंतर सभागृहात हा मुद्दा मांडता येईल, असं आवाहन आंबेडकर यांनी जरांगे पाटील यांना केलं आहे. तर मुंबई येथील जरांगे यांच्या आंदोलनात सर्व गरीब मराठ्यांनी सहभागी व्हावे, असे आवाहन आंबेडकरांनी केलं आहे. सरकार आरक्षण देण्याच्या मूडमध्ये नाही, असा आरोपही आंबेडकरांनी केला आहे.
होण्याचं कामकाज त्या ठिकाणी चाललेलं आहे आणि दंगली कशा होतील हे त्या ठिकाणी पाहायला जात आहे. माझा इथल्या असणाऱ्या सर्व गरीब मराठा कार्यकर्त्याला, लोकांना अशी विनंती आहे की अनेक वेळा गरीब मराठ्यातून नेतृत्व उभं राहावं असा प्रयत्न त्या ठिकाणी झाला, परंतु तो यशस्वी होऊ दिला नाही. जरांगे पाटलाच्या निमित्ताने तो यशस्वी होतोय अशी असणारी परिस्थिती आहे, झाली आहे असं मी त्या ठिकाणी म्हणणार नाही. तेव्हा जरांगे पाटलांच्या पाठीमागे गरीब मराठ्याने पूर्णपणे ताकदीने उभं राहिलं पाहिजे. मुंबईमध्ये जे आंदोलन होणार आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आणि मोठ्या संख्येने त्यांनी उपस्थित राहिलं पाहिजे. आम्ही असणारा OBCच्या वतीने जी भूमिका घेतलेली आहे की OBCंचं ताट वेगळं आणि हा जो गरीब मराठा नवीन प्रवर्ग निर्माण करण्याच्या पाठीमागे जे लागलेला आहोत त्याला असणारं वेगळं आरक्षण असावं, ही जी भूमिका आहे या भूमिकेला मला वाटतं सामान्य माणसाने पाठिंबा त्या ठिकाणी दिला पाहिजे आणि तो देतील अशी अपेक्षा मी त्या ठिकाणी धरतो.